हाय नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? मी मयुरी, माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. झोप बघा, ही उठली, मी झोपली, तिला झोपवलं होतं सगळे कामं आवरून, तर उठली आता ही Pranavi. झोप Pranavi. तर व्हिडिओ काढण्याचा मुद्दा म्हणजे हे आहे, वाईट कमेंट केल्याने मी दुर्लक्ष करते सगळ्या वाईट कमेंट करत, तरी पण वाईट कमेंटवाल्याने एवढा वाईट त्रास द्यायचा प्रयत्न करतायत का रे दादानो, की तुम्हाला करमत नाही का रे वाईट कमेंट केल्याशिवाय? हां, माझी लायकी काढणारे आणि मला असं बोलणारे तुम्ही कोण रे लागून गेलात? हां, मी म्हटलं जाऊ दे, तुमच्याकडं लक्ष द्यायचं नाही वाईटवाल्यांकडं, सुधराल आज नाही उद्या. हां, तरी सुधारण्याचा प्रयत्न नाही तुमचा, जे करायचं तेच करताय तुम्ही. काय विड्या उचलला का एखाद्या लेडीजला त्रास द्यायचा? काय संबंध तुमचा त्रास द्यायचा? दुसऱ्याची लायकी काढायच्या अगोदर स्वतःचं बघायचं ना काय चाललंय ते. तू कोण माझी लायकी काढणारा? हां, तुझ्या घरात आली आहे का मी खाया प्यायला लायकी काढायला? स्वतःच्या घरी आई बहीण सोडल्यासारखं बोलता का रे? हां, हवं का जा, मी आहे शिवकन्या आणि आमच्या शि मा शिवाजी महाराजांची शिकवणच चांगली आहे आम्हाला, अशी वाईट शिकवण नाही आहे. कसं वागायचं समोरच्या व्यक्तीचं, काय कसं बोलायचं, आम्हाला चांगले रिस्पेक्ट आहे, रिक्स सॉरी रिस्पेक्ट आहे. तर आम्ही कसं बोलायचं कसं नाही हे आम्हाला चांगलं करतो. पण तुम्ही तुम्ही ना तुम्हाला जेवढं जनरल नॉलेज असतं ना तर तुम्ही असं बोलला नसतात काय, असं बिंडोकसारखं कमेंट केल्या नसतात एखाद्या लेडीजला. एखाद्या लेडीचा आदर करता येत नसेल ना तर वाईट कमेंट करण्याचा पण तुम्हाला काही आदर अधिकार नाही आहे. मी करणार नव्हते व्हिडिओ, पण जाऊ दे म्हटलं. आज दोन तीन दिवस झाले व्हिडिओ मी करतच नाही कोणावरती आणि बोलतच नाही आहे. विषय म्हटलं जाऊ दे आता, कोणा आपण कोणाच्या नादाला लागायचंच नाही, प्रत्येकाचे कर्म प्रत्येकाजवळ. तरी पण त्रास द्यायचा प्रयत्न करतो. मी सकाळीच व्हिडिओ टाकणार होते पण व्हिडिओ टाकला नाही सकाळी. दिवसभर कामं चालू असतात बघा. आत्ता मित्रांनो आत्ता सगळे कामं आवरलेत माझी, आत्ता मी जेवण केलं आहे. आता किती वाजले बघा, आत्ता जेवण केलं आहे मी. दिवसभर कामं, रात्री पण काल परवा गेला माझा मुलगा इकडं सहलीला, तिकडं श्रीवर्धन वगैरे, हरहरेश्वरला त्या साईडला गेला होता. <clears throat> चौदा तल तिकडं, चौदा तळ्याला तिकडं महाड साईडला. तर परवा पहाट पावणे सहाला गेला तर रात्री बारा वाजता घरी आला तो. घरी आला बारा वाजता. बारा वाजता घरी आल्यानंतर आंघोळला पहिलं पाणी ठेवलं, आंघोळ त्याला घालायला म्हणलं कर, तोपर्यंत जेवण गरम केलं आणि त्याला जेवायला दिलं. तोपर्यंत एक वाजत जेवापर्यंत दीड वाजला मला झोपायला. <clears throat> परत त्याला सकाळी शाळेत जायचंच होतं क्लासला. मग सकाळी उठले, उठल्यानंतर सगळं आवरलं, पहिला त्याला डब्बा करून दिला, कारण की त्याला आंघोळला पाणी दिला, डब्बा दिला. दहा वाजता तो ट्युशनला गेला. मी सोडायला पण जात नाही ट्युशनला आता, कारण की ही मुलगी पडल्यापासून ट्युशन मला वेळच भेटत नाही तेवढा. मग ट्युशनला गेला दहा वाजता, त्याला डब्बा वगैरे दिला, त्याला निघून पाठवली. आणि त्याला म्हटलं, त्याला आज मी किती दिवस झाले, पंधरा दिवस झाले मी शाळेत पण सोडायला जात नाही तुम्हाला सांगायचं तर. त्याला म्हणते कोण जातं त्याच्याबरोबर जा, त्यांच्याबरोबर पार्टनर त्यांच्या जा असं म्हणते. काय करणार, नवीलाच आहे माझा. तर जातो तो. त्यामुळे मी व्हिडिओ लक्ष पण दिलं नाही अजिबात, कारण की त्याला शाळेच्या दांडी मारून दिली नाही, कारण की त्याचा डान्स चालू आहे, डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. आता डिसेंबर महिन्यात आता डान्स आहे, त्यांची प्रॅक्टिस म्हणतो प्रॅक्टिस चालू आहे. जर एक दिवस नाही गेला तरी डान्समधून काढून टाकतात, असं आहे. प्रॅक्टिस चुकते ना मग, त्यामुळं काढून टाकतात, <clears throat> step विसरतात त्या ट्रॅक्टरच्या. मग त्याला म्हटलं जा म्हणून. आणि हे असली दररोज दररोजची दररोजचे कम.